हे गाईज, गुड इव्हिनिंग आणि welcome to my new vlog. आणि आता बनवणार आहे ते आम्ही इडलीचं पीठ आणि कसं करतात ते पाहूया. तो गाईज, आम्ही सकाळी उकडलेली Idli आणि थोड्या उरलेल्या आणि त्याच्यात आता आम्ही करणार आहे ते इडलीचे उपीट. त्यासाठी इडल्या बारीक अशा कराव्या बघा,
बारीक करून घ्यायची.
बारीक करून घ्यायचे आहे. आणि आता पुढची कृती तुम्हाला दाखवतो. तो गाईज, हे बघा, पहिले कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे बघा ही मोहरी आणि उडदाची डाळ पण घालणार आहे थोडी आणि त्यानंतर थोडासा हिंग पण घालणार आहे. आणि आता यानंतर घालणार आहे ते कढीपत्ता, हे बघा पानं. आणि या थोड्या सुक्या मिरच्या पण थोड्या घालायच्या आहे आणि थोडं असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता घालणार आहे तो बारीक चिरलेला कांदा बघा, त्यामुळे वास एकदम छान येतो. आणि त्यानंतर आता हे बघा, आता परतून घ्यायचं आहे बरं. तर हे बघा, हा आता कांदा बराच तांबडा होईसर भाजायचा आहे आणि त्यानंतर थोडं मीठ घालायचं आहे. मीठ घालून झालेलं आहे आता. आणि एक चमचाभर साखर घालायची आहे. आणि आता थोडा वेळ परतून घ्यायचा आहे बघा असं. तो काय ते बघा, आता हे बारीक केलेली Idli आता याच्यामध्ये घालणार आहे बघा, हे बघा. आणि त्यानंतर ढवळायचं आहे.
तर हे बघा, आता इडलीचं उपीट तयार झालेलं आहे. थोडं इकडं सॉस पण घेतलेला आहे, त्यामुळे एकदम टेस्टी लागतं खायला. आणि तुम्ही हे इडलीचं उपीट घरी करू शकता तुम्ही. आणि आता आम्ही खात आहे. बाय. तो काय, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.